अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणती सेवा न बघता आपण एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आणि तीच मी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे, जेणेकरून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर कोणाला यायचं असेल ह्या सेवेला तर तुम्ही नक्कीच येऊ शकता. सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे ही. आणि बघा, ह्या सेवेनं अनेक आपले सांसारिक अडचणी, प्रश्न मार्गी लागतात. आपल्या आयुष्यामधले जे काही दुःख संकट आहेत ते सगळे संपून जातात. आणि त्याच्यामुळे ही सेवा मी तर म्हणते ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी आवर्जून यावं, कारण बघा ही गुरूंच्या सान्निध्यामध्ये सेवा होणार आहे आणि खूप साऱ्या अशा संख्येने ही सेवा होणार आहे. आपण म्हणतो ना की सामूहिक सामूहिक सेवेचं जे काही फळ होतं असतं ते अगणित असतं आणि आपण त्याची गणतासुद्धा करू शकत नाही. त्याच्यामुळे न होणारे कामंसुद्धा हे अशा सेवेनं आपले मार्गी लागतात. त्याच्यामुळे सगळ्यांनी आवर्जून ह्या सेवेला उपस्थित राहावं आणि सेवेमध्ये भाग घ्यावा. तर ही सेवा म्हणजे श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह आणि हा होणार आहे मथुरेला. तर बघा, मथुरा हे आपल्याला माहिती आहे की श्रीकृष्णांची जन्मभूमी आहे आणि तिथे त्यांनी अनेक त्यांच्या लीला केलेल्या आहेत. एवढ्या पवित्र भूमीमध्ये आपण तिथे जाऊन सेवा ती करणार आहोत. त्याच्यामुळे ही सेवा खरंच आपण विचारही करू शकणार नाही, इतकी मोठी सेवा आहे. ही सेवा करण्याचं योग आपल्याला येतो किंवा ही सेवा करायला आपल्याला मिळते म्हणजे बघा किती मागच्या जन्मीचं किती मोठं पुण्य असेल आपलं की आपल्याला ही सेवा करायला मिळते, ते पण गुरूंच्या सान्निध्यामध्ये. तर तिथे भागवताचं पारायण होणार आहे. सात दिवसाचा तो सप्ताह असणार आहे. तर भागवताचं पारायण आपल्याला माहिती की भागवताचं पारायण जर आपण केलं तर त्याचे अनेक सारे फायदे आपल्याला होतात. तर मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये त्याचे फायदे सांगतात की आपण भागवताचं पारायण जर केलं तर आपल्याला काय काय त्याचे फायदे होतात. आपण भागवताचं पारायण जर केलं तर पद्यपूर्णात वर्णन करताना गयेसारख्या तीर्थक्षेत्री अनेकदा पितृकर्म करूनही पितरांना सद्गती मिळत नाही. पितृदोष निवारण न झाल्यास त्यावर अंतिम रामबाण उपाय म्हणजे श्रीमद भागवताचं पठण, चिंतन किंवा श्रवण होय. म्हणूनच आपण याचं पारायण करायचं असतं. मनुष्य जेव्हा जन्माला येतो तेव्हा देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण व भूतऋण हे पाच ऋण तो घेऊनच जन्माला येतो. आणि प्रखर पितृदोषातून मुक्त होण्यासाठी तसेच संतती प्राप्ती, आत्मशांती, मनशांती प्राप्त, त्याचबरोबर आणि हे पारायण केल्यानं जन्माजन्मीतरचे दोष, पाप, कष्ट, दैन्य, भोग नष्ट होतात आणि जन्मकुंडलीतलेही पत्रिकेतील सर्व प्रकारच्या दोषांचे निवारण होते. आणि भगवान श्रीकृष्णांनी निजधामात जातेवेळी मी माझे तेज व सामर्थ्य श्रीमद भागवतात सम्मिलित करत आहे. या सेवेद्वारे जो माझी आळवणी करेल त्याचे सर्व दोष निवारण करून मोक्षाचा मार्ग सुलभ करेल, असा आशीर्वाद देऊन इहपर दुःख मुक्तींचा राजमार्ग सांगितला आहे. तर त्याच्यामुळे ह्या संधीत आपण सहभागी व्हायचं आणि जास्तीत जास्त सेवा करायची, जेणेकरून आपले सर्व काही दोष, काही आपले प्रश्न असतात ते सुटतात. त्याच्यामुळे ही सेवा खरंच खूप जास्त उच्च कोटीची आहे आणि आपण याच्यामध्ये भाग घेतलाच पाहिजे. हे पारायण होणार आहे दिनांक सत्तावीस जून ते चार जुलै या दरम्यान हे पारायण होणार आहे. सत्तावीस जून म्हणजे येणाऱ्या सत्तावीस तारखेला हे पारायण सुरू होणार आहे. जर कोणाला यायचं असेल तर तुम्ही आत्ताच त्याची बुकिंग करू शकता. ट्रेननं त्याची जाण्याची सोय आहे किंवा तुम्ही तुमच्या सोयीनुसार गाडी वगैरे करून पण तिथे येऊ शकता. तर तुम्हाला तिथे येण्यासाठी बघा आत्ताच तुम्हाला बुकिंग करावी लागेल. तर तुम्ही तिथे म्हणजे बुकिंग काय होतं की आता बुकिंग मिळत नाही आहेत आणि आपण वेळेवर तिथे पोहोचलो पाहिजे, आपली जास्त धावपळ पण नाही झाली पाहिजे. तिथे आपली जाण्या येण्याचा खर्च आपल्याकडे आहे. जवळपास तुमच्या केंद्रात जवळपास केंद्र असेल तुम्हाला तर तिथे जाऊन विचारपूस करा. प्रवेशपत्रिका तिथे केंद्रात मिळून जाते, जेणेकरून तिथे राहण्या खाण्याची सोय आपल्याला मिळून जाते आणि फक्त ती प्रवेशपत्रिकामध्ये आपल्याला तिथे राहण्या खाण्याची सोय आहे आणि फक्त जाण्या येण्याचं आपलं जे काही तिकीट आहे ते आपल्याला करायचं आहे. तर हे असं बुकिंग तुम्ही आत्ताच करायला, तुम्हाला जर यायचं असेल तर आत्ताच तुम्ही करू शकता. जवळपासच्या केंद्रात जाऊन त्याचा संपर्क करा आणि त्याची पूर्ण माहिती तुम्ही घ्या. तर आता फक्त माझं काम एवढंच आहे की मी तुम्हाला सांगून देते, म्हणजे तुम्हाला कळालं पाहिजे की कुठे सेवा आहे आणि काय सेवा आहे ते. कारण बऱ्याच जणांना काय होतं की माहिती मिळत नाही आणि मग सेवा झाल्यावर कळतं, मग नंतर कळून काही फायदा त्याचा नसतो. तर हे पूर्ण मी तुम्हाला त्याच्यानंतर सोबत काय काय न्यायचं आहे ते तुम्हाला थोडक्यात मी सांगते. तर तुम्हाला इथे स्क्रीनवर त्याचा त्या पॉम्पलेटचा फोटो पण दिसेल, त्याचासुद्धा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता जर तुम्हाला यायचं असेल तर. कारण हे पूर्ण साहित्य आपल्याला तिथे घेऊन जायचं आहे. नुसतं पारायण भागवताचं पारायण न होता तिथे इतर सुद्धा खूप साऱ्या अशा सेवा आहेत, तर त्यासुद्धा मी तुम्हाला सांगतेच. पण आधी सांगणार आहे की तिथे काय काय सामान आपल्याला सोबत न्यायचं आहे. तर बघा, सुलभ श्रीमद भागवताचा ग्रंथ, मोठा ग्रंथ लागणार आहे. त्याच्यानंतर ग्रंथ स्टँड, त्याच्यानंतर नित्यसेवा, श्री गीताई गीताईचा ग्रंथ लागणार आहे. त्याच्यानंतर सत्यनारायणाचं पूजन तिथे होणार आहे, त्याच्यामुळे त्याचासुद्धा ग्रंथ लागेल तुम्हाला. त्याच्यानंतर विष्णू सहस्रनाम याचा ग्रंथ लागेल. श्री ललिता सहस्रनाम याचासुद्धा ग्रंथ लागेल.
त्याच्यानंतर देवघरातील बाळकृष्णाची जी काही मूर्ती असते रंगनाथ, तो सुद्धा लागणार आहे. तांब्याचा कलश म्हणजे गडवा, तांब्याचा जो तांब्या असतो तो. त्याच्यानंतर छोटे तामण लागेल, छोटी प्लेट, दोन पळी, पंचपात्र, अष्टगंध, अक्षदा, हळद, कुंकू, खडीसाखर, अखंड तांदूळ, तुटले फुटले तांदूळ नाही घ्यायचे आणि अखंड तांदूळ हे आपल्याला अर्धा किलो लागणार आहेत, कारण या रोज अशा पूजा होणार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ते तांदूळ लागतील. त्याच्यानंतर सुपाऱ्या पाच नग म्हणजे पाच सुपाऱ्या लागतील देव. त्याच्यानंतर हात पुसायला नॅपकिन, त्याच्यानंतर आपल्याला बसायला आसन, तर त्याच्यानंतर गोमुख, त्याच्यानंतर गोमुखीसह जपमाळ, जे जे गोमुखी असतात आपण ज्या त्यात माळ टाकून जप करतो त्याच्यासकट तुम्हाला माळ लागेल. त्याच्यानंतर तुमचं जे काही सोय झोपायची अंथरूण पांघरूण तर ते तुम्हाला घ्यायचं आहे, सतरंजी शाल वगैरे. त्याच्यानंतर पाण्याची बाटली, आपला स्वतःचा ग्लास, स्वतःचं ताट, स्वतःची वाटी, स्वतःचा तांब्या, चमचा आणि चहा पिण्यासाठी कप, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा तिथे जेवू तेव्हा आपल्या ताटात जेवू आणि आपलं जे काही जेवण झालं की आपण स्वतः आपलं ताट धुवून टाकायचं, जेणेकरून तिथे घाणसुद्धा काही होणार नाही. आणि स्वच्छते स्वच्छतेची काळजी आपणच घ्यायची. आपण आपलं जे काही आपण आपली स्वच्छता जर ठेवली तर जास्त म्हणजे प्रत्येकाने तशी जे तशी तसं जर केलं तर कुठे काही घाण होणार नाही, कारण खूप सारा मोठ्या संख्येने तिथे कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे स्वच्छतेची सुद्धा आपल्याला काळजी तिथे घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा तब्येतीची तक्रारी असतात बऱ्याच जणांना, तर ज्याच्या त्याच्या सोयीनुसार त्यांनी औषध गोळ्या मेडिकल आपलं सोबत घ्यायचं. जरी काही नसेल तरीही टॅबलेट्स काही असतात ज्या सर्दी खोकल्याच्या जे काही असतात तापी वगैरेच्या, ते आपण आपल्या सेफ्टीसाठी आपण जवळ ठेवायच्या, कारण आपल्याला जायला वे एक दोन दिवस लागतील, यायला एक दोन दिवस लागतील. त्याच्यानंतर पाच सात दिवसाचा तिथे सप्ताह आहे, असे दहा बारा दिवस आपले जातील. त्याच्यामुळं आपल्या सेफ्टीसाठी आपण हे घ्यायचं, कारण वातावरण कसं राहतं की कुठलं वातावरण सूट होतं नाही होत आणि कुठलं पाणी सूट होतं नाही होत, आणि मग कसं होतं की वातावरण लगेच चेंज झालं की तब्येत बिघडते. तर असं होऊ नये. पूर्ण जे काही पाच सात दिवसाचा सप्ताह आहे तो निर्विघ्न पार पाडावा. त्याच्यानंतर कोणतेही संकट दुःख येऊ नये, तब्येती बिघडू नये याची काळजी स्वतः घ्यायची आणि स्वतः आपण आपल्या काळजीनुसार आपल्या सोयीनुसार जे काही आपल्याला लागणार आहे ते घेऊन जायचं. मौल्यवान काही वस्तू आपल्या दागदागिने महिलांनी ते सुद्धा न्यायचे नाही. त्यामुळं आपण आपली काळजी घेऊनच तिथं यायचं आहे. आणि सव्वीस तारखेला बघा, आता तुम्हाला तिथे सत्तावीस तारखेला पारायण सुरू होणार आहे, तर सव्वीस तारखेला तिथे आपल्याला पोहोचायचं आहे. त्याच्यामुळे त्यानुसार आपल्याला आपली जी काही बुकिंग आहे ती आधीच करून घ्यायची आणि वेळेनुसार तिथे निघायचं, जेणेकरून जास्त धावपळ होणार नाही आणि एकदम सोयीस्कर आपण तिथे पोहोचू आणि वेळेवर पोहोचू. तर हे असं तुमचा तुम्हाला जर यायचं असेल तर नक्की आवर्जून या. गुरुमाऊलींच्या सान्निध्यामध्ये तो सप्ताह होणार आहे, त्याच्यामुळे ह्या सेवेचं जे काही फळ आहे ते अधिक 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 पटीनं आपल्याला मिळणार आहे, त्याचा लाभ आपल्याला होणार आहे. त्याच्यामुळे ही अशी काही संधी आहे ती अजिबात सोडू नये. तर ज्यांना पॉसिबल आहे येणं त्यांनी तर आवर्जून ह्या सेवेमध्ये सहभाग घ्यावा. तर अधिक माहितीसाठी जवळच्या केंद्रामध्ये संपर्क करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.